नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी संभाजीनगर इथला एक मुस्लिम नेता इम्तियाज जलील त्याने एका मुलाखती दरम्यान असं वक्तव्य केलंय की हिंमत असेल तर हिंमत असेल तर पुण्या शहराचं नाव बदलून फुलेवाडा ठेवा. नागपूरचं नाव जिथे दीक्षाभूमी आहे त्या नागपूरचं नाव बदलून बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरून ठेवा. कोल्हापूर हे ऐतिहासिक शहर, त्याचं नाव बदलून शाहूनगर असं ठेवा, असं याचं म्हणणं आहे या मुस्लिम नेत्याचं. खरं तर त्याने असं वक्तव्य करून सरळ सरळ हिंदू आणि त्यांच्या आंतरिक जाती यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याला असं वाटत असेल कदाचित की या गोष्टीवरून हिंदूंच्या मध्येच जाती जातींमध्ये मोठा वाद उफाळून येईल आणि त्याचं रूपांतर एखाद्या मोठ्या आंदोलनात होईल, तर असं काहीही होणार नाहीये. मी त्याला हेच सांगू इच्छितो की हिंदू आम्ही एक संघ आहोत, एकजूट आहोत आणि तुझं हे वक्तव्य ऐकून कुणीही कुठल्याही प्रकारचा नादानपणा करायला बालिश नाहीयेत. मुळात औरंगाबाद शहराचं नाव बदलून संभाजीनगर करण्यात आलं याचंच तुम्हाला दुःख सलतंय हे आम्हाला तुमच्या वक्तव्यावरूनच जाणवतंय. आणि दुसरी गोष्ट की हिंदू धर्मामध्ये नामकरण फक्त तेव्हाच होतं जिथे शहरांचं जबरदस्तीने नामकरण केलं जातं आणि माणसांचं जबरदस्तीने धर्मांतरण केलं जातं, तेव्हाच आमच्या हिंदू धर्मामध्ये त्याला पुनरागमन करून त्या शहराचं असो किंवा त्या माणसाचं असो नामकरण केलं जातं. हिंदू असाल तर नक्की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.